खेड तालुक्यात वाहन चोरटे सक्रिय झाले आहेत. एकीकडे दिवाळी सणाचा मुहूर्त पाहून नवनवीन गाड्या खरेदीसाठी झुंबड उडत असताना घडणाऱ्या अशा घटनांनी अनेकांची झोप उडाली आहे. राजगुरुनगर नगर परिषदेचे कर्मचारी राजेंद्र बारणे यांची नगर परिषदेसमोरून MH 14 GG 7413 ही स्प्लेंडर प्लस दुचाकी गाडी चोरीला गेल्याचा प्रकार आज घडला. ऐन दीपावलीच्या सणाच्या तोंडावर चोरट्यांचा सुळसुळाट होऊ लागल्याचे चित्र समोर येऊ लागले आहे. चाकण पोलीस स्टेशनच्या हद्दीत मेदनकरवाडी, तालुका खेड या ठिकाणी पार्किंगमध्ये उभी केलेली इनोव्हा क्रिस्टा कंपनीची गाडी क्रमांक MH 14 LI 4977 हे वाहन पहाटे 5च्या सुमारास पार्किंगमधून चोरट्यांनी लंपास केला. याबाबत मोटरचालक दशरथ क्षीरसागर, वयवर्षे 55, यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार 18 लाख रुपये किमतीची इनोव्हा क्रिस्टा मोटर चोरी प्रकरणी अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची ही घटना गुरुवारी 16 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी उघडकीस आली. चाकण पोलीस स्टेशन हद्दीत घराच्या राहत्या पार्किंगमध्ये उभी केलेली हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर दुचाकी क्रमांक MH 14 LC 0732 ही चोरट्यांनी लंपास केली. या प्रकरणी सौरव बोंबे, वयवर्षे 24, राहणार चित्राईमळा, गणेश मंदिर, चाकण, मूळ राहणार पिंपरखेड यांनी चाकण पोलिसांत फिर्याद दिली आहे.